सुखी रहायचे असेल तर या चार लोकांची मदत कधीच घेऊ नका. ही कथा खूप माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. त्या चार गोष्टी कोणत्या ज्या कावळ्याने सांगितल्या आहेत? तर मित्रांनो, ते चार लोक कोण आहेत ज्याबद्दल कावळ्याने सांगितले आहे की तुम्ही उपाशी मरा पण त्यांच्याकडे कधीही मदतीची याचना करू नका? या कथेद्वारे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला विनंती करते की आमची कथा पूर्णपणे ऐका आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्या चॅनलवर राहा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन दर्शक म्हणून आला असाल तर तुम्ही अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन देखील दाबा. चला तर मित्रांनो, आणखी उशीर न करता थेट कथेकडे जाऊया. मित्रांनो, एकेकाळी एका जंगलात एक आपत्ती आली होती. अशी कशी काय आपत्ती घडली की त्या जंगलात वर्षभर पाऊस पडला नाही, पाण्याचा एक थेंबही पाऊस पडला नाही. त्यामुळे जंगलात राहणाऱ्या पशुपक्ष्यांसाठी खायला काही शिल्लक राहिले नव्हते. सर्वजण भुकेने मरत होते. पशुपक्षी हळूहळू ते जंगल सोडून दुसऱ्या जंगलात जाऊ लागले होते. मित्रांनो, त्याच जंगलात कावळ्याची एक जोडी राहत होती. कावळ्याची ती जोडी झाडाच्या फांदीवर बसली होती. कावळ्याची या मादी कावडीला खूप भूक लागली होती, कारण 3 दिवस झाले होते कावडीला काही खायला मिळाले नव्हते. कावळी बसून फांदीवर इकडे तिकडे पाहत होती, कुठेतरी खायला काहीतरी शोधत होती. तोपर्यंत काय होते की त्याच झाडाखाली एक कोल्हा मांसाचा तुकडा घेऊन येतो. कावडीने ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटते आणि कावडी कोल्ह्याला म्हणाली, कोल्हा दादा, मी 3 दिवसापासून उपाशी आहे. आपण या मांसाचा थोडासा तुकडा आम्हाला दिला तर तुमचे खूप उपकार होतील. मित्रांनो, कोल्हाने कावडीकडे पाहिले आणि पाहिले की कावडी तिच्या पतीसोबत कावळ्यासोबत बसली आहे. कोल्हा हुशार होता, कारण तुम्हाला माहिती आहे की कोल्हा एक चलाख प्राणी आहे. कोल्हाला वाटले की या मांसाच्या तुकड्याने आपले पोट पूर्ण भरणार नाही आणि कावडीला आपल्याकडे बोलावण्याची ही चांगली संधी आहे आणि कावडी जवळ येताच आपण तिला मारून खाऊ, मग आपले पोट भरेल. मित्रांनो, मग कोल्हा कावडीला म्हणाला, घाबरू नकोस कावडीताई, खाली ये आणि मी तुला हे मांसाचे तुकडे मोठ्या प्रेमाने खायला घालतो. मित्रांनो, कावळी ही तयार होते आणि जेव्हा ती कोल्हाकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो. कावळा म्हणतो, वेडी झालीस का? अगं तो कोल्हा आपला शत्रू आहे, हा एक शिकारी आहे. जर तू खाली गेलीस तर तो तुला मारून खाईल. कावळी म्हणते की असं काही नाही होणार, मी नक्कीच जाईल, तो असे करणार नाही. कावळा पुन्हा समजावतो, माझा मुद्दा समजून घे, त्याच्याजवळ जाऊ नको, नाहीतर तो तुला मारून खाईल.
तरीही कावडीला कावळ्याचं बोलणं समजलं नाही. तर कावळा म्हणतो, तुला असे समजणार नाही, चल तुला एक गोष्ट सांगतो, मग तुला समजेल. माझी ही गोष्ट लक्षपूर्वक ऐक आणि नंतर पुढे जायचं की नाही ते ठरव. मित्रांनो, कावळी तिथे बसते, कोल्हाजवळ जात नाही आणि कावळ्याची गोष्ट ऐकू लागते. कावळा बोलू लागतो आणि समजावू लागला. एक कावळी काही काळापूर्वी या जंगलात एक वटवृक्ष होता आणि या वटवृक्षाचा एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होते. म्हणजे पोपटाची जोडी असायची आणि दुसऱ्या पोकळीत त्याच वटवृक्षात एक साप राहत होता. इथे मैनेने घातलेली सगळी अंडी तो साप खात असे. मैना जेव्हा अन्नाच्या शोधात जायची तेव्हा तो साप बाहेर येऊन अंडी खात असे. कधी कधी साप पिल्लांनाही खात असे. हे पाहून मैना खूप अस्वस्थ झाली. मैनासोबत असे अनेकदा घडले. मैना खूप दुःखी झाली आणि तिथेच रडत बसली. पोपटही बसून रडत होता. मग काय पाहिलं की त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पानकावळा येऊन बसायचा आणि पानकावळा मैना रडते हे पाहताच पानकावळ्याने मैनाला विचारलं, मैना काय झालं, तू रडत का आहेस? मैना संपूर्ण कहाणी सांगितली मैनाने आणि म्हणाली, माझ्यासोबत असे अनेकदा घडले आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते, प्रत्येक वेळी जेव्हा मला मुले होतात तेव्हा तो साप बाहेर येतो आणि आमची अंडी आणि मुले खातो. याचा आम्हाला खूप त्रास झाला आहे आणि आम्ही काही करू सुद्धा शकत नाही. आम्ही त्याच्याशी लढूही शकत नाही. तो खूप धोकादायक आहे, तो खूप दुष्ट आहे. मैनाची अशी वेदनादायक कहाणी ऐकून पानकावळ्याला दया येते आणि पानकावळा म्हणतो, तू आमच्याबरोबर चल, जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे. मैना म्हणते, तू काय बोलतोस मला समज. मग पानकावळा सांगतो, जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो आणि त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते तेव्हा त्याला हुशारीने पराभूत केले पाहिजे. मैना म्हणाली, ते कसे? मग पानकावळा सांगतो, जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडू आणि थोड्या अंतरावर मुंगुसाच बिल आहे आणि त्या मुंगुसाच्या बिलाच्या दारात आपण एक मासा ठेवू, पुन्हा काही अंतरावर एक मासा ठेवू, असे करत करत शेवटचा मासा सापाच्या बिळापर्यंत ठेवू. मुंगूस बाहेर पडताच तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोहोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल. मग तुमच्या शत्रूचा नाश होईल. मित्रांनो, मैनाने पानकावळ्याकडून अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा विश्वास बसला. ती पानकावळ्यासोबत जाते आणि तलावातून मासे पकडते. सर्वप्रथम मासे मुंगूसच्या बिलाच्या दारात ठेवते. त्यानंतर थोड्या अंतरावर एक मासा असं करत करत सापाच्या बिलाच्या दारापर्यंत पोहोचतात आणि दारावर एक मासा ठेवून वर झाडावर बसतात. आता पानकावडा मैनाला म्हणू लागला, आता थांब, थोडा वेळ थांब, आता बघ काय घडते ते. मित्रांनो, काही वेळाने काय होते, जेव्हा मुंगूस त्या बिळातून बाहेर येतो आणि जेव्हा त्याला दारात मासा पडलेला दिसला तेव्हा तो देवाचे आभार मानू लागतो आणि म्हणतो, प्रभू, आज तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे, जे अन्न आमच्या समोरच आणले आहे. मुंगूस मासा खातो. त्यानंतर मुंगूस पुढे सरकतो आणि पुढे त्याला दुसरा मासा सापडतो. मग तो सुद्धा मासा खातो. मग पुढे सरकतो आणि त्याला एक एक मासे मिळत राहतात आणि तो एक एक मासा खात खात तो साप जिथे राहत होता त्याच ठिकाणी आला. त्याच्या दारात एक मासा पडलेला होता. मुंगुसाने तो मासा, मग त्याने विचार केला, त्याचे कारण काय? एक एक करून मासे मला मिळत आहे आणि आम्ही खात राहिलो आणि इथे आलो. हे कोणाचे तरी घर आहे असे दिसते. आमच्यावर कोणी काही युक्ती खेळली आहे का माहीत नाही. चला थांबूया आणि पाहूया बिळातून कोण बाहेर येतो. मित्रांनो, तो मुंगूस त्या सापाचा बिळाच्या दारात बसतो आणि वाट पाहू लागतो. त्याला वाटतं की कोणी असेल तर काही वेळा तो नक्कीच त्यातून बाहेर येईल. मित्रांनो, काही वेळाने जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप आणि मुंगूस यांच्यात भयंकर भांडण होतं. शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो. हे बघून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पानकावळ्याला हाक मारते, भाऊ, मी मनापासून तुझे आभार मानते, कारण या सापामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. आज तुम्ही आमच्या शत्रूला ठार केले. मी तुमचे खूप आभारी आहे. मैना खूप खुश झाली. इकडे मुंगुसाला दिसले की वर पोपटाची जोडी बसली आहे. त्यामुळे मुंगुसाला समजले, बरं, याचा अर्थ असा की हा सापळा या मैनेने रचला होता. तेव्हा मैना मुंगुसाला सर्व कथा सांगते. त्यानंतर मुंगूस म्हणतो, मैना, तू वरून माझे आभार मानत राहशील का की खाली येऊन thank you म्हणशील? मित्रांनो, ती मैना मुंगुसाजवळ जाऊन बसते आणि मुंगूस तिच्यावरही हल्ला करतो आणि मैनाला मारतो आणि मारून खातो. पोपट विचार करतो की तो एका शत्रूपासून दूर जाऊ शकला नाही तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला. मित्रांनो, हीच गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीला सांगतो की मैना एका शत्रूपासून सुटते पण दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि मैना मरण पावते, कारण तो मुंगूस शत्रू आहे, तो आपल्याला सोडणार नाही हेही ती विसरली होती. म्हणूनच कावळी, आता जाऊ नकोस, तो तुझ्या आणि माझा शत्रू आहे, तो तुम्हाला नक्कीच मारेल आणि चुकूनही या चौघाची कधीच मदतीची याचना करू नये. कावळीने विचारले, कोण चौघे?
कारण कावळ्याबद्दल कावळीची कुतूहलता आता वाढत चालली होती. कावळी विचारू लागली की कोणती चार माणसे आहेत ज्याच्याकडे माणसाने कधीही मदत मागू नये? मग कावळा सांगतो, प्रथम तुमचा शत्रू. जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही, तो तुमच्यावर हल्ला करेल, तुमचे नुकसान करेल, तुम्हाला ठार करेल. त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये. दुसरा गर्विष्ठ. तुमचा मृत्यू झाला तरी गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीसाठी कधीही जाऊ नका, कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेलात तर तो तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला काही देणार नाही. तिसरा कपटी. कपटी माणूस. मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे जाऊ नका, कारण जे ढोंगी असतात ते फसवे शब्द बोलतात आणि फसवणूक नक्कीच करतात. ते मदत करणार नाहीत, परंतु ते त्यांच्या कपटाने तुम्हाला कुठेतरी अडकवतील, ते तुमचा गैरफायदा घेतील आणि तुम्हाला सोडून जातील, ज्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल आणि तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे फसव्या व्यक्तीकडे कधीही मदतीसाठी जाऊ नये. चौथा व्यसनी आहे. कधीही व्यसनी व्यक्तीकडे मदतीसाठी भीक मागू नका. जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल, वाटेत उभे असताना तुम्हाला कोणते तरी वाहन सापडत नाही आणि कुठून तरी एक मद्यधुंद दुचाकीस्वार येतो आणि तुम्ही त्याला हाक करता, तो थांबतो आणि त्याच्या बाईकवर तुम्ही बसता. तो दारूच्या नशेत असल्यामुळे नशेत असलेला माणूस बाईक कसा चालवतो हे तुम्हाला माहीत आहे. तो तुम्हाला नक्कीच कुठेतरी खाली पाडेल किंवा खड्ड्यात पाडेल, स्वतः मरेल आणि तुम्हालाही मारेल. त्यामुळे मद्यधुंद व्यक्तीकडे कधीही मदतीची याचना करू नका. कावळ्याचं बोलणं ऐकून कावळीला समजलं की तिचा नवरा कावळा खरं बोलतोय, म्हणून ती कोल्हाजवळ जात नाही. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला एक धडा शिकवते की उपाशी मरा पण चार लोकांकडे मदतीची याचना करू नका. कपटी, शत्रू, गर्विष्ठ, नशेखोर अशा लोकांकडे मदत मागायला गेला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुमचे नुकसान होईल, तुमचा अपमान होईल, तुमचा जीवही जाऊ शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.